मला क्षमतेप्रमाणे संधी मिळालेली नाही असं बोललेलो नाही, जाधव यांनी म्हटलंय. शिवसेनेनं क्षमतेप्रमाणे संधी दिली नाही असं बोललेलो नाही, असं Bhaskar Jadhav यांनी स्पष्टीकरण दिलंय. मी कोणत्याही पक्षाचं नाव घेतलेलं नाही, असंही Bhaskar Jadhav यांनी म्हटलंय.
मला Shiv Sena पक्षानं माझ्या कार्यक्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी दिली नाही, अशा पद्धतीची मी नाराजी व्यक्त केली. हा एक विषय प्रामुख्यानं दाखवला जातोय. मी नम्रपणे सांगतो की असं माझा शब्दप्रयोग कुठे असेल तर आपण नक्की प्रसारित करा. माझा शब्दप्रयोग हा आहे की माझ्या क्षमतेप्रमाणे गेल्या त्रेचाळीस वर्षामध्ये मला पुरेपूर काम करण्याची संधी मिळाली नाही, हा माझा शब्दप्रयोग आहे. कुणी दिली नाही, कुठल्या पक्षानं दिली नाही, कुठल्या नेत्यानं दिली नाही असा माझा आक्षेप नाही. गेल्या त्रेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधीही कुठलीही गोष्ट मिळवण्याकरता, कुठलंही पद मिळवण्याकरता मी कधी नौटंकी केली नाही, मी कधी नाटकबाजी केली नाही, मी कधी रडगाणं गात बसलो नाही आणि मी कधी कुठल्याही प्रकारचं अशा पद्धतीचं नाटक सुद्धा मी कधी केलं नाही. जे असेल ते सत्य, जे असेल ते मिळालं माझ्या नशिबानं, नाही मिळालं माझ्या नशिबानं.